गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. आज आहे शुक्रवार. तर ज्ञानेश क्लासला गेलेला आहे, त्याची यायची वेळ झालेली आहे. तर तो यायच्या अगोदर मला तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी दाखवायच्या आहेत, काय ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर कारण जर ज्ञानेश आला ना तर तो अनबॉक्सिंग करण्यासाठी तो खूप उत्सुक असतो आणि अख्ख्या घरभर तो खेळत बसतो त्या गोष्ट म्हणजे त्या बॉक्स वगैरे बरोबर. तर तुम्ही बघितलंच असेल की ना एक महिन्यापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता किचन ऑर्गनायझेशन म्हणून. तर किचनमधला जो ओटा आहे तो ओटा मी ऑर्गनाईज केला होता आणि मला खूप सारा प्रतिसाद भेटलेला आहे. 9200 के आहे, म्हणजे 200 व्ह्यूज आहेत, 9200 व्ह्यूज आहेत त्या व्हिडिओला. खूप छान मला प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यानंतर माझे सबस्क्रायबरसुद्धा वाढलेले आहे. तर तुमचे खूप खूप धन्यवाद. तर किचनमध्ये दोन ओटे आहेत, एक राईट साईडचा एक लेफ्ट साईडचा. तर म्हणजे दोन्ही साईडला दोन दोन असे ओटे आहेत. तर मी जो लेफ्ट साईडचा जो ओटा आहे तो मी ऑर्गनाईज केला होता. आता मला त्याच्याबरोबर समोरचा ओटा ऑर्गनाईज करायचा आहे, राईट साईडचा ओटा ऑर्गनाईज करायचा आहे. तर याही व्हिडिओला खूप सारा तुम्ही प्रतिसाद द्याल अशी मी अपेक्षा करते. तर त्यासाठी ओटा ऑर्गनाईज करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला काही वस्तू लागणारच आहे. तर मी काही ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे, काही डीमार्टमधून शॉपिंग केलेली आहे, तर काही शॉपमधून मी शॉपिंग केलेली आहे. तर मी काय काय शॉपिंग केलेली आहे, मला ओटा किचनचा ओटा ऑर्गनाईज करायचा आहे, त्यासाठी मी काय काय शॉपिंग केले हे मी तुम्हाला सगळं आता दाखवणार आहे. आणि हे ज्ञानेशला अनबॉक्सिंग करायला खूप आवडतं, पण तो आता नाही आहे म्हणून मी पटापट आता अनबॉक्सिंग करते. तर आधी मी हे ओपन करते. तर मी काही वेल असतात ना, पानांच्या वेल, मी त्या मागवल्या होत्या. तर मी त्या ओपन करते. तर मी ह्या वेल मागवल्या होत्या आणि हे जे आहेत ना तर 12 वेल आहेत.
कारण किचनचा ओटा खूप मोठा आहे म्हणून. तुम्ही बघू शकता मी ह्या वेल मागवलेल्या आहेत. तर हे मनी प्लांट असतो ना, सेम तशाच आहेत. त्याची जी पानं आहेत ही पानं थोडी वेगळी आहे, तुम्ही बघू शकतात. मनी प्लांट थोडा वेगळा आहे. माझ्याकडे मनी प्लांटसुद्धा आहे जो की मी बाल्कनीमध्ये म्हणजे लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकता. तर ह्या मी 12 वेल्स मागवलेल्या आहेत आणि मला कॉम्बो ऑफर असतो ना, तर त्या कॉम्बो ऑफरमध्ये मला ह्या भेटलेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात. याची जी पानं आहेत ना, पानं एकदम सही, मला पानं खूप आवडलेत, तर त्यासाठी मी ही वेल्स घेतलेली आहे. त्यानंतर अजून मी तुम्हाला दाखवणार आहे, माझ्याकडे हे बटरफ्लाय आहेत. ही तार आहे, तुम्ही कसेही ॲडजस्टेबल करू शकतात. खूप महिन्यांपूर्वी मी हे मला बाल्कनी ऑर्गनाईज करायची होती, त्यासाठी मी हे बटरफ्लाय मागवले होते. तर त्यातले काही बटरफ्लाय बाकी राहिलेले आहेत, तर मी त्याचाही वापर करणार आहे. बघू, कारण वेलींवरती बटरफ्लाय खूप छान दिसतात. त्यानंतर तुम्ही बघू शकतात, तर हे चतुर आहेत, हे पण आपण ओपन करूया. तर वेलींवरती चतुर खूप छान दिसतात, तेही मी ओपन करते. म्हणून काही मी चतुरसुद्धा ऑनलाईन मागवलेले आहेत. वाव, हे मला ना चतुर खूप आवडतात. लहानपणी जेव्हा मी मामाच्या गावाला जायचो ना आणि संध्याकाळची वेळ असायची ना, त्या झाडांवरती हे चतुर असे ना बसलेले असायचे आणि आम्ही लिटरली त्यांना पकडायचो. त्यांच्या इथे बॅक साईडला ना, हे जे बॅक साईड असं ना, इथे आम्ही धागा बांधायचो आणि धागा हातात आणि त्यांना असं सोडून द्यायचं आणि ते उडायचे. तर हे चतुर बघून मला माझ्या लहानपणीची खूप आठवण येते आणि म्हणजे लहानपणीच्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत. आम्ही खूप धमाल केली होती, म्हणजे मे महिन्यात खूप आम्ही धमाल करायचो तेव्हा, एकदम सही असायचं. तर हे मी चतुरसुद्धा ऑनलाईन मागवलेले आहेत. त्यानंतर <clears throat> हां, हे ऑनलाईन मागवलेलं आहे, हे सुद्धा ओपन करते. तर मी हे सुद्धा ओपन केलेलं आहे. तर मी ऑनलाईन जे जे मागवलेलं आहे ते मी तुम्हाला आधी ओपन करून दाखवलेलं आहे. तर हे सुद्धा मी ऑनलाईन Amazonवरून मागवलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकतात. ही फुलं आहेत, थोडी वेगळ्या प्रकारची फुलं आहेत. तर वेलींमध्ये मध्ये मध्ये अडकवायला ही फुलं खूप छान वाटतात, म्हणून मी ही फुलं मागवलेली आहेत.
आणि मी वाव, सुंदर फुलं आहेत ही, तुम्ही बघू शकतात. मला खरं म्हणजे अशीच फुलं हवी होती. हे बघू शकतात, इथे सुद्धा ही तार आहे आतमध्ये, ॲडजस्टेबल आहे, तुम्ही कसेही हे करू शकतात. आणि ही जी फुलं आहेत, वाव छान आहे, फायबर आहे आणि ही फुलं खूप छान आहेत, तुम्ही बघू शकतात. वाव. तर ही जी फुलं आहेत तर टोटल मला 5 म्हणजे हे 5 पीस घेतलेले आहेत. हे सुद्धा मला वेलींच्या मधो म्हणजे आधे म्हणजे मध्ये मध्ये लावायचे आहेत ही फुलंसुद्धा. तर ही फुलंसुद्धा मी ऑनलाईन मागवलेली आहेत. तर हे सगळं मी ऑनलाईन मागवलेलं आहे आणि ते सुद्धा ॲमेझॉनवरून. त्यानंतर आता मी डीमार्टमधून काय काय खरेदी केलेली आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकतात डीमार्टमधून मी हे खरेदी केलेलं आहे. हे हुक आहेत, तुम्ही बघू शकता हे हुक आहेत. तर हे हुक मला लागणार आहेत. ह्या ज्या वेली आहेत तर मला वेली अडकवण्यासाठी मला हे हुक लागणार आहेत. तर मी ते 3 हे घेतलेले आहेत. हे बघा, हे 3 हे घेतलेले आहेत, कारण हे जे स्टीलचे हुक असतात हे खूप स्ट्रॉंग असतात आणि खूप जड वस्तू अडकवण्यासाठी या हुकचा वापर केला जातो. म्हणून तुम्ही इथे बघू शकतात की इथे त्यांनी दिले सुद्धा 2 kg. तर त्यासाठी मी हे डीमार्टमधून हे म्हणजे हे हुक घेतलेले आहेत अडकवण्यासाठी. त्यानंतर तुम्ही हे बघू शकतात, वाव खूप सुंदर छान आहे ना. तर डीमार्टमध्ये गेल्यानंतर काही नवीन वस्तू आपल्याला दिसल्या की लगेच आपल्या डोक्यामध्ये काही ना काही सुरू होतं, अरे हे जर घेतलं तर हे याच्यासाठी नक्कीच यूज होईल असा आपण विचार करतो. तर हे सुद्धा मी डीमार्टमधून घेतलेलं आहे. तर याचा वापर मी कसा करणार आहे ते तुम्हाला याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायलाच भेटणार आहे. तर हे मी डीमार्टमधून मागवलेलं आहे. त्यानंतर मी डीमार्टमधून हे मॅट मागवलेले आहेत. तर आणि मी घेताना जोडी घेते, एक नाही घेत, जोडी घेते. आणि तुम्हालाही सांगते, जर तुम्ही काही विकत घेत असाल म्हणजे भांडी असू दे किंवा काही असो, तुम्ही जोडी घ्या, जोडी चांगली असते. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे 2 हे मॅट घेतलेले आहेत. तर ओट्यावरती माझ्याकडे सुद्धा 2 मॅट आहेत, पण ते थोडे खराब होत आलेले आहेत. तर इथे मी हे 2 मॅट घेतलेले आहेत.
हे सुद्धा डीमार्टमधूनच घेतलेले आहेत. त्यानंतर मी डीमार्टमधून अशा फुल म्हणजे हे घेतलेलं आहे, फ्लॉवर्स घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकतात. तर ॲमेझॉनवरून थोडे महाग मला भेटत होते, म्हणून विचार केला की आपण डीमार्टमध्ये जाऊन बघावं. डीमार्टमध्ये मला खूप रिझनेबल आणि स्वस्त अशा प्राईसमध्ये ही फुलं भेटलेली आहेत. वाव, सही आहेत की नाही, छान आहेत की नाही. आणि आपल्या आपल्या किचनमध्ये फ्लॉवर पॉट तर असलाच पाहिजे, म्हणून मी ही फुलं घेतलेली आहेत. ही सुद्धा डीमार्टमधून घेतलेली आहेत. त्यानंतर तुम्ही हे बघू शकतात, तर हे सुद्धा मी डीमार्टमधूनच घेतलेलं आहे. खूप छान आहे. आणि मी तुम्हाला सांगायच्या आतमध्ये, कारण हे खूप हलकं असतं, त्याच्या आतमध्ये माझ्याकडे काही छोट्या छोट्या माझ्याकडे काही दगडी आहेत, व्हाईट आहेत, कलरच्यासुद्धा आहेत. आणि ते मॅग्नेट असतात. मॅग्नेट म्हणजे आपल्या ज्या गोट्या असतात माहिती आहे, लहान मुलं गोट्या खेळतात, तर माझ्याकडे खूप साऱ्या गोट्या आहेत. तर दगडी आणि गोट्या यामध्ये मी ॲड करणार आहे. आणि त्यामध्ये मी हे जे फ्लॉवर आहेत ते मी अशा पद्धतीने हे ठेवून घेणार आहे. आणि मला हा कलर खूप आवडला वगैरे, खूप छान आहे. आणि का आवडला माहिती आहे का, कारण किचनमध्ये ओटा ब्लॅक कलरचा आहे आणि व्हाईट आणि ब्लॅक, तर त्यामुळे असा विचार केला की हे घ्यावं म्हणजे हे उठून दिसेल. तर मी हे सुद्धा डीमार्टमधून घेतलेलं आहे. डीमार्टमध्ये मला हे सगळं खूप रिजनेबल प्राईसमध्ये भेटलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट, मी ही प्लेट घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता 29 रुपये. तर ही जी प्लेट घेतलेली आहे, तर मला ह्या प्लेटमध्ये काहीतरी ठेवायचं आहे, तर मी त्यासाठी ही प्लेट घेतलेली आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, कधी कधी आपण मुखवास वगैरे ठेवतो किंवा चहा पावडर, साखर ठेवतो वगैरे, असा एक तो सेटच असतो. तर त्यासाठी मी ही एक प्लेट मागवलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की त्यावरती मी काही असे छोटे डबे म्हणजे काचेचे बाऊल आहेत ते, आणि ते माझ्याकडे ऑलरेडी आधीपासून होते, मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकतात हे गोल आहेत, बॉल टाईप. तर यामध्ये आपण छान मस्त असा मुखवास वगैरे ठेवू शकतो. तर तेच, तर हे दोन आहेत माझ्याकडे, ऑलरेडी माझ्याकडे होते, मी कधीच यूज केले नव्हते, बॉक्समध्येच हे होते. आणि हे जे आहे तर तुम्ही बघू शकता, तर मी हे अशा पद्धतीने ठेवणार आहे. एकाच्यामध्ये म्हणजे दोन याच्यामध्ये मी मुखवासच ठेवणार आहे, वेगवेगळे मुखवास ठेवणार आहे. तर मी त्यासाठी ही प्लेट घेतली होती डीमार्टमधून. तर ही सुद्धा मला खूप रिजनेबल प्राईसमध्ये भेटलेली आहे.
तर मी आता आधी ॲमेझॉनवरून मी काय काय शॉपिंग केले हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे, प्लस मी डीमार्टमधून काय काय शॉपिंग केली हे सुद्धा मी तुम्हाला दाखवलं. तर आता मी दुकानातून म्हणजे शॉपमधून मी काय काय शॉपिंग केलेली आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की ना कुठलंही म्हणजे किचन असू दे, बेडरूम असू दे किंवा बाल्कनी असू दे, ती समजा मला ऑर्गनाईज करायची असेल तर मी आधी विचार करते कुठे कुठली वस्तू चांगली दिसेल आणि ती कुठे ठेवल्यानंतर ती अजून उठून दिसेल, याचा विचार करूनच मी म्हणजे शॉपिंग करते. आणि कुठली गोष्ट मला कुठे म्हणजे रिजनेबल प्राईसमध्ये भेटेल याचासुद्धा विचार करते. म्हणून मी कधी कधी काही गोष्टी मला ॲमेझॉनवरती खूप स्वस्त मिळतात, काही गोष्टी मला डीमार्टमधून स्वस्त मिळतात, काही गोष्टी मला शॉपमधून स्वस्त मिळतात, म्हणून मी त्यानुसार मी खरेदी करते. तर तुम्हालाही माहीत आहे आता गणपती बाप्पा होते, त्यांचं विसर्जन झालेलं आहे. तर हा सगळा गणपतीचा सीझन होता, त्यामध्ये खूप सारे डेकोरेशनचे म्हणजे डेकोरेशनसाठी खूप साऱ्या गोष्टी शॉपमध्ये आल्या होत्या. तर तेव्हाच मी हे हार घेतले, हे म्हणजे ह्या माळा घेतलेल्या आहेत, म्हणजे तुम्ही बघू शकतात. तर मला हे खूप आवडलं, खूप म्हणजे मला हे खूपच आवडलेलं आहे. तर अशा या आहेत, खूप छान आहेत. तर तुम्हालाही माहिती आहे किचनमध्ये राईट साईडला जो ओटा आहे त्या ओट्यावरती मंदिर आहे, तर त्या मंदिरासाठी मी हे घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता डेकोरेशनसाठी. तर बघू कसं डेकोरेशन करता येईल त्यानुसार मी डेकोरेशन करणार आहे. तर हे सुद्धा मी शॉपमधून घेतलेलं आहे. आणि कल्याणमध्ये डेकोरेशनसाठी खूप म्हणजे वस्तूसाठी खूप जे आपण जिथून गिफ्ट घेतो त्या दुकानामध्ये, त्या शॉपमध्ये तुम्ही जाऊ शकतात. खूप सारे व्हरायटी कल्याणमध्ये तर खूप सारे असे गिफ्टचे दुकानं आहेत, त्यामध्ये खूप साऱ्या डेकोरेशनच्या वस्तू भेटतात. फक्त आपण शोधलं पाहिजे म्हणजे भेटेल. ते झालं. तर तुम्ही हे बघितलंच असेल. तर हे सुद्धा मला खूप रिजनेबल प्राईसमध्ये भेटलेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही इथे हे बघू शकता, ही केटल आहे. तर ही केटलसुद्धा मी शॉपमधून खरेदी केलेली आहे. तर ही केटल मी तुम्हाला मध्यंतरी दाखवली होती, मी जेव्हा पावभाजीसाठी जो तवा घेतला होता तेव्हा. तर ही केटल आहे. तर मला पाणी, कारण मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही गरम पाणी पितो, जेवणामध्ये सुद्धा मी गरम पाणीच वापरते, तर त्यासाठी मला स्टीलची केटल हवी होती पाणी गरम करण्यासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता ही स्टीलची केटल आहे.
तुम्ही बघू शकतात. तर ही सुद्धा मी शॉपमधून विकत घेतलेली आहे. ॲमेझॉनवरती सुद्धा खूप छान छान केटल होत्या, पण त्यांची प्राईस खूप जास्त होती. पण मला शॉपमध्ये खूप रिजनेबल प्राईसमध्ये ही केटल भेटलेली आहे आणि ही स्टीलची आहे. आणि खूप म्हणजे तुम्ही दुकानात जर शोधलात, इथे कल्याणला भांड्यांचं एक मार्केट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲल्युमिनियमच्या किंवा स्टीलच्यासुद्धा भेटतील, पण मी स्टीलची घेतलेली आहे, मला स्टीलची हवी होती. तर ही केटल आहे, ही सुद्धा मी शॉपमधून घेतलेली आहे. त्यानंतर मी आता हा एक बॉक्स ओपन करते. हा लास्ट बॉक्स आहे. तर हे सुद्धा मी शॉपमधूनच खरेदी केलेला आहे. तर हे खूप सुंदर छान आहे, मला खूप, आणि हे माझं खूप आवडीचं आहे. मी आधी हा बॉक्स ओपन करून दाखवते. तर मी हा बॉक्स ओपन केलेला आहे. तर मला किचनमध्ये म्हणजे ना राजस्थानी असं काही मला हे हव्या होत्या, काही मूर्त्या हव्या होत्या, म्हणजे जेवण करताना किंवा आपलं आपण लोणी काढतो ते काढताना, किंवा दोन दोन लेडीज छान मस्त अशा बसल्यात आणि गप्पा मारतायत. तर मला असं किचनमध्ये हवं होतं काहीतरी, मी ते शोधत होती. तर ते फायनली मला गिफ्ट शॉपमध्ये भेटलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकतात की ही राजस्थानी मूर्ती आहे आणि ही जी राजस्थानी मूर्तीसुद्धा आहे आणि ज्या हातामध्ये एक मडका आहे आणि त्या मडक्यामध्ये छान मस्त असं लोणी आहे आणि ती छान मस्त तुम्ही बघू शकतात की ती खूप छान मस्त असं घेऊन बसलेली आहे. हे सुद्धा मी ओपन करते. तर मला असंच काहीतरी हवं होतं, तर मी हे ओपन केलेलं आहे. तर तुम्ही आता बघू शकतात ही छान मस्त अशी राजस्थानी मूर्ती आहे. तर छान मस्त ती छान मस्त बसलेली आहे आणि तिच्या हातामध्ये एक छान असं मडका आहे. त्या मडक्यामध्ये काय आहे तर लोणी आहे व्हाईट कलर. तर मला अशी मूर्ती हवी होती. मी शोधत होती, ॲमेझॉनवरती सुद्धा शोधत होती, पण मला पाहिजे तशी मूर्ती भेटतच नव्हती. पण गिफ्ट म्हणून इथे कल्याणमध्ये जेवढेही गिफ्ट शॉप आहे तर मला माहिती आहे 2 किंवा 3 गिफ्ट शॉप आहेत, तिथे खूप छान छान मूर्त्या भेटतात याची मला कल्पना होती आणि त्यानुसार मी त्या गिफ्टच्या शॉपमध्ये सुद्धा गेली होती. तर मला छान तशा मूर्त्या भेटलेल्या आहेत. तर ही एक मूर्ती घेतलेली आहे. मी तुम्हाला अजून एक मूर्ती दाखवते आणि दुसरी मूर्ती खूप सुरेख आहे.
तुम्ही बघू शकतात. तर इथे लोणी काढायला लावलेला आहे. हे सुद्धा राजस्थानी आहे. मी आता ओपन करते. वाव, लगेच हे होतं. आणि हे सुद्धा राजस्थानीच आहे आणि म्हणून त्यासाठी मला असं काहीतरी वेगळं हवं होतं आणि मला वेगळं छान भेटलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकतात. वाव, छान आहे की नाही, मस्त. इथे मला ना ह्या सगळ्या मी जी जी काही ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे आणि काही डीमार्टमधून किंवा काही शॉपमधून, त्यामध्ये मला ह्या दोन मूर्त्या खूप आवडल्या. तुम्ही बघू शकतात, ही आणि ही. वाव, आणि या दोन्ही मूर्त्या फायबरच्या आहेत. वाव, छान आहेत की नाही. तर मला या दोन्ही मूर्त्या खूप आवडलेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात, ह्याच्यामध्ये छान मस्त लोणी काढलं जातं, याच्यामध्ये सुद्धा लोणी काढलेलं आहे आणि ह्या फायबरच्या आहेत, पडल्या तरी तुटणार नाही, खराब होणार नाहीत. तर ही सगळी मी शॉपिंग केलेली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पुन्हा बघा, कारण मी काय काय ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे मी तुम्हाला पुन्हा एकदा व्यवस्थित दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि दुसरी गोष्ट तुम्ही बघितलंच असेल की मी काय काय शॉपिंग केलेली आहे. तर याचा पुढचासुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण मी किचनचा राईट साईडचा ओटा ऑर्गनाईज करणार आहे. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि व्हिडिओ एंड करू नका. मी काय काय खरेदी केलेलं आहे मी तुम्हाला दाखवणार आहे, डिटेलमध्ये छान मस्त दाखवणार आहे. तुम्ही बघा, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ.